कृषीदिनी शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. अनुदान अपहार प्रकरणी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यकावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी. अनुदान अपहार प्रकरणी तलाठ्याचे निलंबन केले असले तरी ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यावर अद्यापही कारवाई केली नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी दिनाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधले. त्यानंतर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ व मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मनियार यांनी मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, अतिवृष्टी, पूर, गारपिटीमुळे जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्या शेतकऱ्यांना शासनाकडून सानुग्रह अनुदान मंजूर झाले होते. त्या अनुदानापैकी 40 कोटी रुपये अधिक काही तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांनी हडप केल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले. त्यासाठी घनसावंगी, अंबड, जाफराबाद व भोकरदन या तालुक्यात 12,000 बोगस शेतकरी दाखवून त्यांच्या नावावर पैसे वळते केले व नंतर ते काढून घेतले आहेत. त्यासाठी त्यांनी तहसीलदारांचा लॉग इन पासवर्ड वापरला. अपहारासाठी जालना जिल्ह्यात बीड, अहिल्यानगर, बुलडाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नावे अनुदान यादीत घुसवण्यात आली आहेत. विशेष म्हणजे एका शेतकऱ्याच्या नावे अनेकदा पैसे वळते केले आहेत. यामुळे शेतकरी हक्काच्या अनुदानापासून वंचित राहिले आहेत. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी असलेल्या कर्मचारी व अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच सदरील रक्कम संबंधितांकडून वसूल करण्यात यावी व फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. चौकशी अहवाल सार्वजनिक करण्यात यावा. तसेच तलाठ्यावर निलंबनाची कारवाई झाली असली तरी दोषी ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्यावर अद्यापही निलंबनाची कारवाई झालेली नाही. त्यामुळे दोषी असलेल्या ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने 1 जुलै रोजी कृषी दिन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले आहे. येत्या 15 दिवसात संपूर्ण जालना जिल्ह्याची चौकशी पूर्ण करण्यासह दोषीवर योग्य ती कारवाई न केल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा निवेदनात दिला आहे. या आंदोलनात बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे, स्वराज्य संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विकास जाधव, गजानन उगले, विजय भवर, सूरज भवर, अमोल गाडेकर आदीसह शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले की, अंबड, घनसावंगी या दोन तालुक्याची चौकशी पूर्ण झाली असून उर्वरित तालुक्याची चौकशी समिती करत असून दोषी असलेल्या कर्मचाऱ्यावर कारवाई करणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना निवेदन देताना नारायण लोखंडे, विकास जाधव, सुरेश महारे, अमोल गाडेकर, विजय भवर. खेडा प्रतिनिधी BK Dasa.